सोलापुरातील कर्मयोगी आप्पासाहेब काडादी महाविद्यालयाच्या वतीनं राज्यस्तरीय निसर्ग चित्र स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापुरातील कर्मयोगी आप्पासाहेब काडादी चित्रकला महाविद्यालयाच्या वतीनं रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी राज्यस्तरीय निसर्ग चित्रण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. कला महाविद्यालयाला यंदा पंचवीसावं वर्ष पूर्ण होत असल्याचं औचित्य साधून ही स्पर्धा आयोजित केली असून महाराष्ट्रातील कला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येनं सहभाग नोंदवावा असं आवाहन संस्थेचे सचिव धर्मराज काडादी यांनी केलं आहे. स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी संगमेश्वर महाविद्यालयाच्या आवारातील कर्मयोगी आप्पासाहेब काडादी चित्रकला महाविद्यालयात सकाळी सात ते आठ या वेळेत नावं नोंदवून शहर परिसरातील एखाद्या ठिकाणाचं चित्र रेखाटून रंगवून पूर्ण करून सायंकाळी चार वाजेपर्यंत आणून द्यायचं आहे, अशी सूचना महाविद्यालयाचे प्राचार्य सचिन गायकवाड यांनी केली. या स्पर्धेत पन्नास हजार रुपयांची एकत्रित प्रत्येकी पाच हजार रुपयांची दहा पारितोषिकं देण्यात येणार आहेत. यासाठी शिल्पकार भगवान रामपुरे, उद्योजक दत्ताण्णा सुरवसे, नेत्रविशारद डॉक्टर उमा प्रधान, आर्किटेक्ट वैभव इंगळे, लोकसेवा हायस्कूलचे संस्थापक सुनील धोत्रे, मॉडर्न स्टेशनरीचे मयूर बाकळे, निवृत्त कलाशिक्षक रामचंद्र हक्के, चित्रकार नितीन खिलारे, लोधेश्वर पेंटिंग कंपनीचे देवीदास बडूरवाले, लोटस एजन्सीचे प्रसाद चोळचगुड्ड, मीनाक्षी ज्वेलर्सचे गोपी मिठ्ठा, व्ही फ्रेश एअर फ्रेशनरचे विशाल सुरडी आणि सुमित्रा इचगे यांच्या सहयोगानं पारितोषिकं देण्यात येणार आहेत. नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता कर्मयोगी आप्पासाहेब काडादी चित्रकला महाविद्यालयात पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापिका मीनाक्षी रामपुरे, प्राध्यापक देवेंद्र निंबर्गीकर, प्राध्यापक मल्लिकार्जुन सालीमठ, प्राध्यापक आशिष माशाळे, लिपिक श्रीपती गोटे, शिक्षकेतर कर्मचारी मठपती आदी परिश्रम घेत आहेत.